अरे काय चालू केलं ही? हा पाणीपुरी ही पुरी कले प्लेट कधी सारी तर घ्यावं आपलं.
पाणीपुरी आहे. हम्म.
काय उचलाय उचलाय काय व्हायला तुला?
भेळ आहे. खाता की तुम्ही?
मग काय झालं, मी कशाला आलोय? म्हणलं काहीतरी लागली साक्षी खायली.
हम्म.
हा टाक खाऊन, एका एका घासामध्ये खाऊन टाक, मी खाईन म्हणून. एवढी कशी आहेस? कधी भेटलेलं नाही का तुला? हा
पाणीपुरी एकच खावं लागते या.
अगं हळून गेलाय बाई, हळून घे. ते पाणी बी पी.
तुम्हाला ठेवलंय जरा
हा पीक तूच, माझं नाही काय बरं.
नका मला
ते भेळ ठेवलं पुन्हा आधी खाईन मी, तुला कधी भेटलेलं नाही का? नाही खायचे.
खायची तुम्हाला?
हा काय असेल
जावा की मग घ्यावा. हा
आणि ती काय होईल, ती तर बिघडणार आहेस का?
मला घेतली की मी तुम्हाला घ्या की मग जावा.
आणि मला अगं नवरा बायको वाटून खावं लागतं की तसं लहान म्हणून कशी करतीस? मी दिले ना पैसे सकाळी. हा तुझं मन बघितलंय, कोण नाही खात बसलं.
लय चांगले आहे खा.
खातोच नग तूच खा, तू खा तूच, नको देऊ, पोटावर पडलेली आहेस तूच, खा की.
नको खरं नको देणार नाही बघा लास्ट बार. हा कशाला मागा येता मग?
हा म्हणलं द्यावं देईन एखादी पा पाणीपुरी देईन म्हणलं तर गायब करून टाकल्या सगळ्याच, एक नाही ठेवलं. ते पाणी पिकी बाई, काय तेवढंच काय ठेवलंस
अहं. पाणी नाही पिऊ वाटत.
का?
तुम्ही प्या.
काय पागलच का? खा त्यातलं बी इथून, तुला कधी भेटलेलं नाही. खा.
वाटाणे खायले.
हा मग खा सगळंच, तुला भेटलेलं नाही कधी खायचं. मी येईल म्हणून गच गप हाणली एक एका घासात तर पाणीपुरी. होय लय आहे की राव पोरगी.
तुम्ही उशीर आला, माझ्या पार झालं खाऊन.
हं कवा होती की एक तरी होती ना, मग एखादी म्हणजे असती धरावा.
मग
हम्म
मग एकच राहिलेली का दोन राहिले असतात तर दिल्या.
हो दिली असती.
आ
लय आहेस ना, एवढं कशी आहेस?
बघा जाईल ते माणूस.
काय करायचं जाऊन, काय करायचं?
हा
माझ्या मनाची झालं मला आता कशी खाऊ वाटन? बायकोनं दिली नाही म्हणल्यास मला काय? हा
बर खावा या, खावा के
काय खावा? काय पाणीपुरी खाऊन टाकली. पण एखादी म्हणली असती हा का धरावा पाणीपुरी, खाता खाता म्हणली असती धरा. लोक मी आलो मी आलो की अशी गिळून टाकली गप कोणी बे खावा की.
हे खावा भेळ, भेळ खावा के.
ते बघ कशी करते. हो काय लाज आहेस का?
तुमचं मन बघितलं एवढं वेळ बी तुमचं ह्याच्यावरच आहे मन. धरा म्हणलं की लगेच घेतावा.
होय लय आहेस की. हा मग काय झालं गेल्यानंतर काय करायचं होतं?
हा घ्यायला नाही तर काय करायचं काय
होय लय आहेस की ना, मन बघायला सोय. बर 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 आता मी मन बघतो ना इथून पुढे, आता कशाला मन बघतो मग तुला कर.
म्हणायचं नग नग.
हा हस नको आता, आता हस नको, आम्ही माया करता म्हणून. होय हा
पण ते माणूस थांबलेलं का नाही इथं?
कोण
घ्यायला काय झालं तुम्हाला?
माणूस थांबलं, पण तुझ्याकडे आलतो ना मी, म्हणलं एखादी पाणीपुरी देईन तर.
तुम्हाला घ्यायची मला घेतली की मी
हा मग गपचूप कशी मी तिथं बसलेलो होतो मा.
दोघांचे बी अर्ध अर्ध पोट भरावं म्हणजे.
हा हा नाही पोट ब- पोट ब- फुल भरून घे की पोट ती खा बी भरतोय फुल तुझं. मी राहू देऊ पाशी अर्धा अर्धा तरी माझं कशाला तुझं फुल पोट भरून घ्यायचं. ही आलो परत म्हणलं आयला पाणीपुरी घेतलेली दिसली ना, आलो तर घेऊन टाकल्या एक मिनिटात पाच सात पाणीपुऱ्या घेऊन टाकल्या. मग जाऊ द्या म्हणलं, एवढी एवढं हे करत जाऊ नको.
गप्पा माय.
हम्म पाय खातो इथं.
तुम्हाला घ्यायला काय होतंय बरं? मी घेतलं की लगेच येताव.
अगं मन बघा एखादी तर द्यायची होती घेऊन, पण मी आज दिसल्या दिसल्या तर गेलीच बाकी कोणी.
म्हणले नव्हते का घ्या घ्या का?
काय केव्हा घ्या घ्या म्हणलीस?
लगेच नग नग म्हणला.
मी तिकडे बसलेलो तर म्हणलं एखादी बोललेलं असतं चला जेवाय काय म्हणले असते का नाही?
म्हणले नव्हते.
म्हणलं असतं का नाही? हो चला जेवाय.
हम्म
हा हा पण मग काय नाहीच म्हणली ध्यानात नाही होय.
म्हणले असते पण माझ्या ध्यानातच नाही की हो. हम्म.
बर एकटीनं खायची ध्यानात आहे होय तुझ्या?
मला भूक लागली वा, मी सकाळपासून जेवले नाही.
आम्हाला काय आम्ही केव्हा जेवला?
तुम्ही जेवला सकाळी?
हम्म सकाळी जेवलेला होता मग.
मग मी तर सकाळी बी जेवले नाही.
जेवाच्या विषय नाही काही पाणीपुरी कधी नाही ती आली म्हणलं ह्या कांदे खाई हस नको तसं. आता तुला सांगतो पण ह्यातून पुढे माझ्या ध्यानात राहील ना आता. होय मी माया करतोय एवढी आणि तू तशी खायला लागलीस काय? होय नग मला नग मग तू खाऊन टाक सगळी.
बरं ग बसा, खावा. लय चांगली लागायली
नग मला नग तू तू ही खाऊन टाक सगळी खाऊन टाक मला नग थोडी पण नग.
खरं, चांगली लागायली. नग बर नग राहू द्या.
हा जा जा मध्ये जाऊन खा, मी जाऊन तोंडाकडे बिंडाकडे बघन.
तुम्हाला भूक नसेल का नाही?
जा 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 मध्ये, मला बघू नाही, मी तोंडाकडे बघन.
तुम्हाला भूक नाही?
लय खायला लागली हो, लय सायकीला कोणाचे माया नाही रे बा तुला, माया नाही अरे अजिबात माया नग काय बाई खातो इथं जा.
हम्म लय चांगली लागायली. खा खा के. हम्म एकदा हा
आता मला बोललीस तर पुन्हा बघ, आणि मी आता आणलेलं बी काय खायचं नाही, मी देणार पण नाही तुला.
बर बर जा.
हा जा जा हल हल.
नका देऊ.